निवडणूक जी आहे ती दरवर्षी होते. एक वर्षाचा कार्यकाळ असतो. एक वर्षाचा कार्यकाळ छोटा आहे, पण त्या कार्यकाळामध्ये नियोजनबद्ध काम करून योजना राबवणं किंवा नवीन नवीन योजना आणणं गरजेचं आहे. आता खजिनदार, या खजिनदार पदासाठी आमचे सहकारी वृषाली सूर्यवंशी या निवडणुकीसाठी उभे आहेत. त्या एकमेव महिला उमेदवार आहेत. त्या 5 वर्ष झाले या ठिकाणी काम करत आहेत आणि पाहिलं आपण तर वकिलांच्या अडचणी भरपूर आहेत. काही काही वकिलांची अशी अडचण आहे की त्यांना आर्थिक उत्पन्न कमी पडतं, त्यांना मेडिकलसाठी औषधोपचाराला खर्च कमी पडतो. त्याचप्रमाणे अकस्मात एखादा वकील मृत्यू पावले तर त्यांच्या मागं जी येणारी मुलं, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्यासाठी काय करता येईल या नियोजनाकरता त्या नियोजनाच्या योजना घेऊन या पुणे बार असोसिएशनच्या माध्यमातून खजिनदार या पदावर खजिनदाराची चावी जरी असली तरी खजिन्याचा वापर कसा करावा या गोष्टीचा नियोजनबद्ध कार्यक्रम करून तशा वकिलांसाठी योजना बनवायच्या आणि राबवायच्या याकरता वृषाली सूर्यवंशी या
त्याच पद्धतीने सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा चांगला सहभाग आहे. नवीन येणाऱ्या वकिलांसाठी सुद्धा त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे.
अत्यंत निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि जसं काय केस तिची स्वतःची असं समजून ती काम करते, त्याचप्रमाणे पुणे बार असोसिएशनला ते ज्या पदासाठी उभी आहे ते पद म्हणजे खजिनदार पदासाठी ती उभी आहे. तर खजिनदार पदावर ती निवडून आली तर ते पुणे बार असोसिएशनची मनापासून प्रामाणिकपणे सेवा करेल अशी मला खात्री आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आपण या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय पुणे या ठिकाणी आहोत आणि पुणे बार असोसिएशन यांच्या निवडणुका 31 जानेवारी रोजी आहेत. दरवर्षी या निवडणुका होतात आणि या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत, म्हणजे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, खजिनदार असतील, सचिव असतील, ते जे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जाणून घेणार आहोत की ह्या निवडणुकांना ते कशा प्रकारे सामोरे जात आहे, त्यांचं सामाजिक कार्य काय, किती वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे वगैरे वगैरे. त्यांचे जे सहकारी आहेत सर्वप्रथम त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय नाव तुमचं आणि?
माझं नाव ॲडव्होकेट इंद्रजित डोंगरे. मी गेल्या 27 वर्षापासून वकिली क्षेत्रात आहे. ॲडव्होकेट वृषाली सूर्यवंशी या खजिनदार पदासाठी उमेदवारी त्यांनी अर्ज भरलेला आहे. गेल्या 5 वर्षापासून ते अतिशय उत्कृष्ट असं काम करीत आहेत. सामाजिक कार्य असो किंवा इतर क्षेत्रामध्ये त्यांचं वकील क्षेत्रात सुद्धा चांगलं काम करत आहेत.
आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. खजिनदार पदासाठी 3 उमेदवार असून एकमेव महिला उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे महिलांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि अतिशय व्यवस्थितपणे ते प्रचार करत आहेत आणि मला तर 100% गॅरंटी आहे की ते निवडून येतील आणि त्यांनी एक वर्षासाठी त्यांनी ती जबाबदारी पार पाडतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, का आपलं काय म्हणणं आहे की या ज्या उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपलं काय विचार आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
जर आपण पाहिलं तर बार असोसिएशनची निवडणूक जी आहे ती दरवर्षी होते. एक वर्षाचा कार्यकाळ असतो. एक वर्षाचा कार्यकाळ छोटा आहे, पण त्या कार्यकाळामध्ये नियोजनबद्ध काम करून योजना राबवणं किंवा नवीन नवीन योजना आणणं गरजेचं आहे. आता खजिनदार, या खजिनदार पदासाठी आमचे सहकारी वृषाली सूर्यवंशी या निवडणुकीसाठी उभ्या आहेत. त्या एकमेव महिला उमेदवार आहेत. त्या 5 वर्ष झाले या ठिकाणी काम करत आहेत आणि पाहिलं आपण तर वकिलांच्या अडचणी भरपूर आहेत. काही काही वकिलांची अशी अडचण आहे की त्यांना आर्थिक उत्पन्न कमी पडतं, त्यांना मेडिकलसाठी औषधोपचाराला खर्च कमी पडतो. त्याचप्रमाणे अकस्मात एखादा वकील मृत्यू पावले तर त्यांच्या मागं जे येणारे मुलं, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्यासाठी काय करता येईल या नियोजनाकरता त्या नियोजनाच्या योजना घेऊन या पुणे बार असोसिएशनच्या माध्यमातून खजिनदार या पदावर खजिनदाराची चावी जरी असली तरी खजिन्याचा वापर कसा करावा या गोष्टीचा नियोजनबद्ध कार्यक्रम करून तशा वकिलांसाठी योजना बनवायच्या आणि राबवायच्या याकरता वृषाली सूर्यवंशी या खजिनदार पदासाठी उभ्या आहेत. आणि त्यांना त्यांचा 5 वर्षाचा अनुभव आहे. 5 वर्ष झाले त्या सामाजिक काम करतात. सामाजिक काम करताना पीडित महिला, त्यांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसाठी किंवा महिलांच्या आपण म्हणतो कौटुंबिक हिंसाचाराच्या आल्या, पोटगीच्या आल्या किंवा त्यांच्या वैवाहिक जीवनातल्या आल्या, त्या सर्व पार पाडण्यासाठी त्या वकील म्हणून त्यांना मदत करत आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यामध्ये समाजामध्ये जे काही मंडळी आहेत किंवा पीडित आहेत, ज्यांना खरंच कामाची गरज आहे, त्या गरजूंना काम उपलब्ध करून देणे ह्या सुद्धा गोष्टी ते करत आहेत की कुठं कुठं काय करावं, कुठं काय करावं. आपण म्हणतो की सगळ्याच गोष्टी काय सांगून होत नाहीत, त्या सगळ्या 4 लोकांचा हातभार लागतो. त्या 4 लोकांच्या हातभारासाठी संघटन आवश्यक असतं. तसंच पुणे बार असोसिएशनच्या ज्या संघटना आहे त्यामध्ये अध्यक्ष, 2 उपाध्यक्ष, 2 सचिव, 1 खजिनदार आणि 1 ट्रेझरर आणि 10 कार्यकारिणी सदस्य असं एक बॉडी आहे. या बॉडीना निवडून आल्यानंतर वकिलांच्या हिताचे, वकिलांच्या समस्या, रोज येणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या समस्या, आर्थिक भेडसावणाऱ्या समस्या, प्रॅक्टिससाठी ज्या काही काम करण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत त्याकरिता काय करता येईल याचं नियोजनबद्ध काम करावं यासाठी त्या उभारलेल्या आहेत. खजिनदार या पदासाठी उभारले आहेत. त्या एकमेव महिला उमेदवार आहेत आणि त्यांना माझ्या सर्वांना आपल्या विनंती आहे की त्यांना सर्वांना मतदान करून त्यांना निवडून आणावं. धन्यवाद.
सर, आपलं काय मनोगत आहे की तुम्ही वृषाली सूर्यवंशी यांच्याबद्दल, ह्या खजिनदार म्हणून उभे आहेत, आपलं काय मत?
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिरीष शिंदे. वृषाली मॅडम ह्या खजिनदार पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत आणि या पदासाठी उभारणाऱ्या त्या एकमेव महिला आहेत. त्यांचं 5 वर्ष झालं पुणे बार असोसिएशनमध्ये कार्य जे आहे हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते काम करतात. सर्वांसोबत त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. तर त्याच पद्धतीने सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा चांगला सहभाग आहे. नवीन येणाऱ्या वकिलांसाठी सुद्धा त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे आणि खजिनदार पदाची जबाबदारीसुद्धा ते चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतात, त्यासाठीच त्या खजिनदार पदासाठी उभा आहेत. तर मी सर्व वकील बंधू भगिनींना विनंती करेल की खजिनदार पदासाठी वृषाली मॅडमला पूर्णपणे सहकार्य करून त्यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्याल हीच अपेक्षा व्यक्त करतो.
तर असं म्हणतात की महिला ह्या अतिशय प्रामाणिक असतात आणि जे काय घरातील खजिना असेल किंवा घरातले जे काय आर्थिक आर्थिक चाव्या त्यांच्याकडे असतात. गृहमंत्री म्हणून त्या घरातली जे काय अडीअडचणी असतील किंवा मोठ्या अडचणी असतील त्यावेळेस त्या अतिशय चांगल्या प्रकारे साथ देतात कुटुंबाला किंवा नातेवाईकांना. तर मॅडम, काय सांगाल तुम्ही हे पद या ठिकाणी या पदासाठी इच्छुक आहात, तर तुमची काय भूमिका आहे, तुम्हाला काय अनुभव आहे आणि सामाजिक क्षेत्रातलं किंवा इतर क्षेत्रातलं कार्य करत असताना तुम्ही हे पद का ह्या पदासाठीच का इच्छुक आहात?
नमस्कार सर्वप्रथम सर्वांना. माझं नाव ॲडव्होकेट वृषाली सूर्यवंशी आहे. आताचे पुणे बार असोसिएट 2025-26च्या इलेक्शनमध्ये मी खजिनदार पदासाठी फॉर्म भरलेला आहे. खजिनदार पदाचाच फॉर्म का भरला असं बरेच जण विचारतात. आता खजिनदार पद म्हणजे हे एक तर महिला चांगल्या प्रकारे हँडल करू शकतात, खजिनदार पद आहे. सध्याची आपली वकिलांची संख्या बघता आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर महिला वकिलांची संख्या आणि पुरुष वकिलांची संख्या खूप झालेली आहे. यांना स्टायपेंडचा जो विषय आहे, जे नवीन ज्युनियर आहेत त्यांची धावपळ फार होते, त्यांना स्टायपेंडचा विषय हा एक फार मोठा इश्यू आहे, तो त्यांना जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. तसेच बाररूममध्ये वगैरे महिलांना इतर प्रॉब्लेम जे भेडसावतात त्यामध्ये पण त्यांना मी मदत करण्याची नियोजन करेल. जी आमची इथून पुढं कार्यकारिणी होणार आहे तयार, त्यांच्यासमोर काही प्रस्ताव वगैरे ठेवेल. ते मान्य झाल्यानंतर मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की महिलांना कसं योग्य ते मार्गदर्शन करून देण्यात येईल. तरी माझा सिरियल नंबर 3 आहे आणि यावर्षी मला खजिनदार पदाचा मान देऊन किंवा पद जास्तीत जास्त देऊन मी जास्तीत जास्त काम करण्याची इच्छा दर्शवते. धन्यवाद.
कशा प्रकारे म्हणजे आपण बघितलं की कोरोनाचा काळ असेल किंवा काय असेल, त्या काळामध्ये अतिशय अडचणी येतात वकिलांना किंवा सर्वच लोकांना. मग त्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केलाय का आणि पुढे काय तसं नियोजन आलं तर कशा प्रकारे तुम्ही त्याला सामोरे जाल?
जसा कोरोना काळ आला होता, तो अचानक सर्वांवर आला होता. त्यामध्ये जास्तीत जास्त कोण भरडला गेला असेल तर वकील वर्ग जास्तीत जास्त त्यामध्ये भरडला गेलेला आहे. बाकीच्यांना काही ना काहीतरी सोर्स होते, पण वकील वर्ग असा आहे की मोस्टली फक्त वकिलीवरच अवलंबून असतो आणि त्या दरम्यान केसेस चालू नव्हत्या, कोर्ट्स चालू नव्हते. तर आम्ही वकील मित्र संघटना आहे आमची, सर्वांनी मिळून आम्ही बरेचसे वकिलांना राशन किट वगैरे जे असतं ते वाटप केलेलं आहे. परत मुलांच्या शाळेचे फी पूर्ण स्वरूपात जरी भरता नाही आले तर थोडीफार त्यांना आर्थिक मदत स्वरूप आम्ही सर्वांनी मिळून त्यांना केलेली आहे. मेडिकल किट वाटप हे पण आम्ही केलेलं आहे. आणि इथून पुन्हा पुन्हा काही जरी त्यांच्यावर आपत्ती कोसळली, काय झाले तर आम्ही पुन्हा त्यांना प्रयत्न करण्यास नेहमी हजर राहू.
तुम्ही वकिलांना काय आवाहन कराल?
वकिलांना मी एवढंच आवाहन करेल की मी यावर्षी खजिनदार पदासाठी फॉर्म भरलेला आहे. खजिनदार पदासाठी एकच पोस्ट आहे आणि उमेदवार तीन आहेत, पण मी महिला उमेदवार ही सिंगल उमेदवार आहे. तर मला जास्तीत जास्त मतांनी सहकार्य करून द्यावं, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या ज्या समस्या असतील त्या मी सोडवण्यासाठी पुणे बारची कमिटी जी असेल त्यांच्यापर्यंत मी माझ्या योजना सांगून जास्तीत जास्त प्रयत्न करेल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी.
तुमचं नाव, नंबर?
माझं नाव ॲडव्होकेट वृषाली संजय सूर्यवंशी आहे. मी खजिनदार पदासाठी उभी आहे. माझा सिरियल नंबर 3 आहे. तरी सर्वांना विनंती आहे की मला जास्तीत जास्त बहुमतांनी निवडून द्यावं. इलेक्शन हे आपलं 31 जानेवारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे आणि सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इलेक्शनचा कालावधी आहे. तरी जास्तीत जास्त सहकारी बंधू, मित्र, भगिनींनी मला सहकार्य करावे यासाठी खूप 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 नम्र विनंती. धन्यवाद.
सर, काय सांगाल आपण? सूर्यवंशीताई या ठिकाणी खजिनदार पदासाठी उभे आहेत, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल, त्यांच्या कार्याबद्दल काय सांगाल आणि एकंदर?
मुळातच मी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे वृषाली सूर्यवंशी जे आहेत त्या माझ्याबरोबर बरेच वर्षापासून काम करीत आहेत. अत्यंत निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि जसं काय केस तिची स्वतःची असं समजून ती काम करते. त्याचप्रमाणे पुणे बार असोसिएशनला ते ज्या पदासाठी उभी आहे ते पद म्हणजे खजिनदार पदासाठी ती उभी आहे. तर खजिनदार पदावर ती निवडून आली तर ते पुणे बार असोसिएशनची मनापासून प्रामाणिकपणे सेवा करत अशी मला खात्री आहे. त्यामुळे मी सर्व माझ्या वकील बंधूंना नम्र विनंती करतो की त्यांनी त्यांचं एक बहुमूल्य मत वृषालीला द्यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद सर्वांना.